आत्मा नमस्ते उषाताई.
आत्मा नमस्ते मॅम, आत्मा नमस्ते.
<laughs> तर अ, उषाताई, ग्रँड मास्टर्स उषाताई सपकाळ, अ, सांगा बरं मग ॲज अ ग्रँड मास्टर म्हणून मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूट सोबतचा तुमचा प्रवास कसा झाला आणि ग्रँड मास्टर मधून आपल्याला काय काय वेगळं काय वाटलं? <laughs>
खूपच छान. अ, प्रथम मी माझी ओळख करून देते. मी उषा सपकाळ, मी मुंबई भांडूप येथे राहते आणि त्यामुळं मी आता ग्रँड मास्टर झालेलं आहे माझं. अं, अनुभव विचाराल मॅडम तर खूपच छान, अतिशय सुरेख अनुभव आले. प्रचंड आनंदी वातावरण असतं आमच्याकडे आणि मी स्वतः खूप आनंदी असते. जीवनात जे जे काही हवं असतं ते ह्या रेकीच्या माध्यमातून मिळालेलं आहे. आणि जसं ग्रँड मास्टरला आलो ना तर मग असं वाटलं की मी खरंच मनात नव्हतं माझ्या करायचं ग्रँड मास्टर, पण माझी मुलगी सांगत राहिली सोनल की नाही आई तू पण कर, कारण घरात एक ग्रँड मास्टर असणं गरजेचं आहे आणि शेवटी तू आई आहेस. <laughs> तर जी आईकडे जी एनर्जी असते या माध्यमातून तुझ्यामुळे आम्हाला फॅमिलीमध्ये सगळ्यांना त्याची गरज आहे, म्हणून मी तिच्या म्हणण्यानुसार मी ऍडमिशन घेतलं आणि ग्रँड मास्टर पूर्ण केलं. पण मला असं वाटलं मी तिचं ऐकलं, खूप छान झालं, खूप अतिशय सुरेख अनुभव आले मला ग्रँड मास्टरला. आणि जे जे नॉलेज नव्हतं ते सगळं नॉलेज मिळालं. म्हणजे माणसाला आयुष्यात जे हवं असतं ते सर्व ग्रँड मास्टरला येऊन मिळालं मला. अतिशय छान वाटतं, प्रचंड आम्ही आनंदी असतो आमच्या फॅमिलीमध्ये सर्वजण.
खूप छान, खूप मस्त.
हम्म.
असं काय आहे की जे आपल्याला ग्रँड मास्टर्स मध्ये स्पेशालिटी वाटली?
स्पेशालिटी तसं म्हणायला गेलं ना तर खूपच सगळेच विषय इतके छान मॅडम तुम्ही आम्हाला समजावून सांगितलेले आहेत ना, आमच्या अगदी अंतकरणाला जाऊन भिडलेले आहेत. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे सुरुवातच ह्याची मेडिटेशन पासून होते. मेडिटेशन खूप आवडलं. नंतर माफी मागा माफी करा हा एक मला खूप अतिशय सुरेख माझ्या हृदयाला भिडलेला विषय आवडला मला. आणि प्रत्येकाकडे बघण्याची दृष्टिकोन किंवा छोट्या छोट्या गोष्टीतून जो त्रास होतो मनाला तो नाही होते. हे तर सुरुवातीलाच झालं, सुरुवातीच्या काळातच झालं. पण आपली ही रेकी आहे फर्स्ट डिग्री पासून ते थर्ड पर्यंत सेवन चक्रावर अवलंबून आहे, सात चक्रावर. आणि हे आपल्याला आधी माहिती नव्हतं की आपल्या शरीरामध्ये आपल्या आतमध्ये एवढं छान आहे एक काहीतरी आणि आपल्याला माहितीच नाहीये. <laughs> ज्याच्यावर आपण जीवन जगत असतो त्याचं महत्वच माहिती नाही. ते मॅडम तुमच्यामुळे कळालं आणि त्याचा इतका अतिशय छान उपयोग आम्हाला ग्रँड मास्टरला गेल्यानंतर जास्तच छान कळला. थर्ड डिग्री पर्यंत तर कळतच होता. फर्स्ट सेकंड थर्डचे मेडिटेशन मधूनच आमचे आजार क्लिअर झाले होते. पूर्ण आजारातून आम्ही मुक्तच झालो होतो. मेडि म्हणजे मेडिसिन मुक्त झालो होतो आम्ही.
पण रेकी ग्रँड मास्टरला गेल्यानंतर अजून एक कळलं की प्रत्येक चक्राचा आपल्या शरीराशी काय उपयोग होतो, आपल्या शरीराला, मनाला, आपल्या शरीराचे आजार सेवन चक्रावर किती कसे अवलंबून आहेत, कोणत्या आजारासाठी कोणतं चक्र काम करतं, बॅलन्स केल्यानंतर आजार कसे क्लिअर होतात ते कळलं. आणि जीवनात येणारी सुख दुःख सुद्धा त्याच्यावरच अवलंबून असतात हे पण कळलं. म्हणजे जीवनात येणारी प्रत्येक गोष्ट सेवन चक्रावर अवलंबून असते हे पूर्णपणे कळलं आणि हे शंभर टक्के खरं आहे. आतापर्यंतच्या लाईफमध्ये हे आतापर्यंत कळलं नव्हतं. आणि असं एकदा असं पण वाटलं की अरे आपण कधी कधी बऱ्याच पेशंटचे छातीचे एक्सरे वगैरे, पाठीचे एक्सरे वगैरे काढतात, पण डॉक्टरांच्या एक्सरे मध्ये हे कधी दिसलंच नाही सेवन चक्र काय आहे असं. हे रेकीत आल्यानंतर मॅडमनी अतिशय छान पद्धतीने समजून सांगितलं, हे खूप आवडलं. म्हणजे आजार बरे करायचं एक यंत्र आपल्या हातात किंवा एक आयडिया आपल्याला मिळाली आहे किंवा आपल्याकडे एक छान हे झालेलं आहे की आपण सगळ्यांचे आजार बरे करतो, आपण स्वतः पण बरे होतो, समोरच्याचे पण बरे करतो. सर्वात महत्वाचं आपली फॅमिली, जी आपली मुलं आहेत, मिस्टर आहेत, आजूबाजूची जवळची घरातली लोक आहेत, त्यांना आपण आजारमुक्त ठेवू शकतो. हे सेवन चक्राच्या हिलिंग मधून जास्त चांगलं कळालं आणि त्यासाठी मी खूप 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 आनंदी आहे आणि मॅडमचे खूप धन्यवाद. आणि ग्रँड मास्टरला आल्यानंतर ही जी डीप माहिती मिळाली त्यासाठी धन्यवाद खरंच. दुसरी गोष्ट मॅडम मला जी समजली ती माफी मागा आणि माफ करा. आपण समोरच्याला माफ करायला एवढं कचरतो एवढं कचरतो, पण मॅडम तुम्ही सांगितलं की माफ करण्यामध्ये फायदे काय असतात हे माहितीच नव्हतं की अरे मी का माफी मागू मी, पण त्याचे फायदे हळूहळू असे, ते तर आम्हाला तुम्ही फर्स्ट डिग्री पासूनच सांगितलं होतं, पण ते आम्हाला असं असं ग्रँड मास्टरला डीप मध्ये हे कळालं की ध्यानातून प्रत्येकाची माफी कशी मागायची आणि म्हणजे माफ केल्यानंतर आपल्या जीवनातल्या अडचणी कशा संपतात, ब्लॉकेजेस कसे दूर होतात, ते त्यामुळं कळलं. आणि मग आपण हळूहळू कसं अध्यात्मात गुंतत जातो किंवा आपल्या लाईफमध्ये कशा छान छान गोष्टी न मागता न काय करता होतात हे माफ करण्यामुळं आणि माफी मागण्यामुळं समजलं. आणि मग आता माफी मागायची किंवा माफ करायचं काहीच वाटत नाही, असं वाटतं आनंदाने आपण माफ करू शकतो कोणाला पण अगदी. आणि त्या त्या डोक्यात गोष्टी नसतात की अरे राग येतोय मला ह्याचा, मी का माफ करू, त्यांनी माझ्या बाबतीत वाईट केलं, ह्यांनी वाईट केलं, त्यामुळे ते विषयच डोक्यात नसतात. त्यामुळे जीवनात ज्या गोष्टी घडायच्या असतात त्या अतिशय चांगल्या पद्धतीने घडत असतात. कामं धामं सगळं सगळं व्यवस्थित होत असतं, कारण ब्लॉकेज संपले ना, जे <laughs> ब्लॉकेजेस संपले मॅडम ते तुमच्यामुळे समजलं खरंच की हे ब्लॉकेजेस असतात हेच माहिती नव्हतं. तर आता समजलं आहे की हे ब्लॉकेजेस आहेत आणि ते रिलीज झालेले आहेत ध्यानाच्या माध्यमातून. तुम्ही समजावून दिलं की ध्यान कसं करायचं आणि त्याचं महत्व आम्हाला कळलं.
तर ते एक समजलं आम्हाला आणि प्रत्येकाकडे बघण्याचा दृष्टिकोन कळाला. आणि आपण ज्या ब्रह्मांडात राहतो ते ब्रह्मांड आपल्याला काय देतं हे तुम्ही सांगितलं आम्हाला. तर इथेच राहतो पण हेच कळत नव्हतं की एनर्जी मिळते ब्रह्मांडातून मिळते, पण त्याचं महत्व माहित नव्हतं. असे आहे. तर ते ब्रह्मांड आपल्याला किती काय काय भरभरून देत असतं, त्याची अनुभूती घ्यावी लागते आणि कळते तेव्हाच, घेतल्यानंतरच कळते, ते पण समजलं. अर्धा तर रेकी हा विषय थोडा माहिती होता, कानावर होता रेकी रेकी, पण आत घुसल्यानंतर एवढं काय छान छान मिळेल आपल्याला हे तुम्ही समजवून दिलं आम्हाला. खूप छान वाटतं या गोष्टीचं मॅडम.
खूप छान. <laughs> ते ब्रह्मांडच तेवढं आहे, ते देतच तेवढं.
<chuckles> खूपच.
त्याबद्दल किती बोलावं, किती बोलावं.
तेच मी बोलले की आता बोलायला तुम्ही सांगितलंय खरं, मन अख्खा दिवस पण पुरणार नाही, इतकं बोलणं आहे आणि इतकं काय काय आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे फर्स्ट सेकंड थर्ड मध्ये आजार गेले ना, त्यामुळे बरं वाटलं. घरातले पण आजार, आता पाण्याला रेकी देणे, जेवणाला रेकी देणे, वस्तूला रेकी देणे, मग मी मुलांच्या मिस्टरांच्या हंतरुण पांघरून सगळ्यापासून रेकीच देत असते. कशाला, सगळे एनर्जीतच राहत असतात. <chuckles> पाणी देताना सहज नजरेतून रेकी वाहते ना. ग्रँड मास्टरला हा एक बेनिफिट आहे की आपण नजरेतून रेकी वाहते ना आपली, मग नजर टाकली, सिम्बल ड्रॉ केले, झालं, विषय संपला, झालं. निगेटिव्हिटी दूर होते, पॉझिटिव्हिटी काम करते, मग आपल्याला बरोबर.
बरोबर.
हा, मग त्यामुळे काय राहिलं शिल्लक, म्हणजे सेव्हन स्टार लाईफ म्हणतात तेच आम्ही जगतो ग्रँड मास्टर पर्यंत. <chuckles> अजून काय पाहिजे? म्हणून म्हटलं की आता असं काही शिल्लक उरलेलं नाही की मला हवंय, सगळंच मिळालेलं आहे ग्रँड मास्टर पर्यंत.
वाह!
हो, खरंच
खूप छान. <laughs> खूप खूप मस्त, खूप मस्त.
खूप छान, खूप. आणि ग्रँड मास्टर आल्यानंतर बरेच जे तुम्ही विषय घेतले औचार्य म्हणजे भरपूर आभा मंडळ, पुन्हा रेकी कशी द्यायची, हिलिंग टेक्निक, उच्च लेवलचं हिलिंग टेक्निक ते समजलं. ग्रँड मास्टर काय हिलिंग देऊ शकतो, कसं देऊ शकतो, ते छान प्रकारे समजून गेलं. म्हणजे ते तुम्ही आम्हाला आधी पण शिकवलं होतं, पण एक उच्च लेवलचं ब्रह्मांडीय ऊर्जेचे आपण किती कनेक्ट होतो आणि कशा पद्धतीनं होतो आणि आपलं हिलिंग टेक्निक किती पॉवरफुल होतं ग्रँड मास्टरला, ते समजलं असं. आणि बऱ्याच लाय गोष्टी असतात, आपली मुलं गतिमंद मतिमंद आहेत, त्याच्यावर उपचार आपण करू शकतो, हे समजलं. म्हणजे जास्त चांगलं वाटलं की कारण सगळीच मुलं हुशार नसतात ना, मिडल मिडल पण असतात, हुशार पण असतात, ढ पण असतात. आपण आपल्या मुलांवर किंवा ओळखीचे मित्रमैत्रिणी त्यांना पण आपण शिकवू शकतो किंवा सांगू शकतो की रेकी करा, ग्रँड मास्टर करा, किंवा आम्ही हिलिंग देतो, हिलिंग टेक्निकनी तुमची मुलं चांगली होऊ शकतात. तर दुसऱ्याला मदत करायला पण बरं वाटायला लागलं असं.
की म्हणजे असं त्या मुलांच्या बाबतीत काय अडचण आली तर आई लोकं खूप अ, इमोशनल होतात. मग त्यांना आपण आधार देऊ शकतो ना, म्हणजे थोडक्यात तुम्ही शिकवलेलं.
खरं.
त्यांचा आपण शोल्डर होऊ शकतो. <chuckles> तुम्ही शिकवलं की "हां, अगं काही काळजी करू नको.
येस.
आहे ना आपल्याकडे टेक्निक ही." असं आपण म्हणू शकतो बिनधास्त.
नक्कीच, नक्कीच.
दुसऱ्याला हां, मदत करण्या मदत करण्याची भावना वाढली थोडक्यात असं दुसऱ्यांबद्दल.
माझ्याच्याने जे होईल ते नक्कीच मी करणार. तू काळजी करू नको.
काळजी करू नको, आहे ना आपल्याकडे एक टेक्निक. तू पण शिक घे रे <chuckles> म्हणजे तू पण रेकी शिक.
<chuckles>
तुला पण नसेल शिकायची तर मी आहे. टेक्निक देते मी, शिकवते मी मुलाला तुझ्या.
हं.
असं एक अ, हां.
खरं आहे. खूप छान, खूप मस्त. आपण इतरांसाठी मदतीचा हात, इतरांसाठी मार्गदर्शक, मार्गदीपक एक शोल्डर होऊ शकतो. ह्यापेक्षा आयुष्यामध्ये काय हवं काय आहे?
शोल्डर. <chuckles> अजून काय पाहिजे?
भरभरून अजून काय?
अ, हां ना. हो ना. ह्या अ, हे म्हणजे मदत करणं ह्यात म्हणजे जो आनंद असतो ना, काय आनंद असतो ना, तो कळला.
खरं.
स्वतःच काय नसतं म्हणजे समोरच्या अ, मदत करणे, ब्लेसिंग देणे, अ, समोरच्याला कोणी ओळखीचा असो नसो ब्लेसिंग देत राहायचं. इतकं छान वाटतं ना ते, की खूपच छान वाटतं ते. अ, असं तो आनंद.
कुठल्याही व्यक्तीसाठी आपण एक ऊर्जा जमा करूया, ऊर्जा त्यांच्यापर्यंत पाठवूया.
हो.
तो भाव मनामधला.
हो, खूपच. आणि जेव्हा ही अ, अशा पद्धतीनं अ, रेकी एनर्जी येते हातामध्ये आणि रेकी जाते दुसऱ्याला, असं हातच बंद करूशी नाही वाटत. असं जाऊ दे, समोरच्याला फील होऊ दे, खूप छान होऊ दे त्यांचं, बरं वाटू दे त्याला, तो दुरुस्त होऊ दे आपल्याकडून, असं छान भाव येतो मनामध्ये. बंदच करू नाही वाटत. इतर काही सुचतच नाही. रेकीच द्यावं असं वाटतं. रेकी देत बसावं.
<laughs>
<laughs> हं. त्यामुळे छान वाटतं.
रेकी देणे म्हणजे काय तर आशीर्वाद देणे, चांगल्या भावना देणे, ब्लेसिंग्ज देणे, हे अ, प्रार्थना करणे इतरांसाठी हेच करत राहावंसं वाटतं.
हां, हं.
खरं आहे.
हां.
खऱ्या गोष्टींपेक्षा या गोष्टीमध्ये जो आनंद येतो ना, तो खूप वेगळा, खूप वेगळा, वेगळा असतो.
आणि हो आणि अ, हे तर आधी सुद्धा माहिती होतं, पण त्याच्या मागचे भाव बदलले खूपच. अ, आता सॉरी म्हणतो आपण, पटकन सॉरी क्षमा मागणे म्हणजे सॉरी. सॉरी पटकन म्हणतो आपण, पण त्याच्यामागे जो भाव असायला पाहिजे ना, तो तुमच्याकडून कळला, की किती आत्मीयतेने सॉरी म्हणायचं असतं, thank you म्हणायचं असतं, आभारी आहे, आभारी आहे म्हणायचं असतं. अ, हां, म्हणजे कृतज्ञता व्यक्त करताना किती अ, नतमस्तक व्हायचं असतं. मग कसला इगो? इगोच राहत नाही ना. कारण इगो कोणी असं ताठ मानेनी <chuckles> ताठ मानेनी thank you नाही ना कुणी बोलत. सॉरी असं आपण असं वाकून आणि वाकून आणि झुकूनच बोलतो ना.
आणि सगळं केल्यामुळे तोटा नाही होत आपला. हे सगळं केल्यामुळे आपलाच फायदा होतो. फक्त आपला, कारण आपलं छान हार्ट चक्र ओपन होते.
हं.
आपलं हार्ट चक्र ओपन होतं, आपलं क्राउन चक्र ओपन होतं, आपण भरपूर ऊर्जावान होतो. आपल्याच आयुष्यामध्ये आनंद येतो.
हां, ते पण आहे. बरोबर आहे आणि दुसऱ्याला आनंद देताना देत.
इतरांसाठी ब्लेसिंग आपल्याला जास्त फायदा देतो.
हो. आणि दुसऱ्याला आनंद देताना आपल्याला जो आनंद होतो तो अ, म्हणजे खूपच छान म्हणजे अगदी अतिउच्च आनंद तो अगदी परमानंदच खरं तर हां.
<unintelligible>
आणि या यासाठीच म्हणजे मला जो आनंद हा झाला ना, त्यामुळे मी माझ्या फॅमिलीत सगळ्यांना सांगितलेलं आहे. सर्वजण आता फॅमिलीमधले इथं ग्रँड मास्टर करतायत जवळ-जवळ सगळेजण. त्याचा पण मला आनंद होतो. आमच्या फोनवरून गप्पा-टप्पा भेटल्यानंतर गप्पा-टप्पा याच असतात, की ह्यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, गॉसिप नाहीच आहे.
<chuckles>
बंद. <chuckles> आणि हां, आर तास-तास जरी बोललो फोनवरून की तरी आम्ही रेकीबद्दल बोलत असतो.
खूप छान. हां.
कोणाला रेकी कुणी कशी दिली, त्याचा अनुभव कसा आला, ग्रँड मास्टरमध्ये काय छान-छान शिकलो आपण आणि ग्रँड मास्टरला येऊन जो आनंद झाला तो अ, सगळ्यांना म्हणजे आम्ही शेअर करतो एकमेकांना म्हणून खरंच.
खूप छान.
त्यामुळे खूप छान वाटतं.
तुम्हाला कोणतं मेडिटेशन आवडलं सगळ्यात जास्त?
मला सगळ्यात जास्त मेडिटेशन आवडलं ना ते अ, सांगते म्हणजे अ, ग्रँड मास्टरमधलं जे मेडिटेशन आवडलं ना, ते खूप आहेत अशी मेडिटेशन तर खूपच आहेत आपल्याकडे.
दररोज वेगळं मेडिटेशन झालं आपलं.
सेव <chuckles> हां, सेवन चक्राचं तर तुम्ही वेगवेगळं दिलेलं आहेच म्हणजे अ, क्राउन चक्रापासून बेसिक चक्रापर्यंत तुम्ही सेपरेट दिलेत.
<chuckles>
ते तर खूप आवडले. ते तर आम्ही रोज करतोच करतच असतो. पण त्यापेक्षा म्हणजे वटवृक्ष कल्पतरू आहे किंवा अ, मुक्त व्हा आहे, अंतर्ज्ञान आहे, अ, शोल्डर व्हा आहे. हे जे अ, फॉरगिव्हनेसचे दोन आहेत. ते मेडिटेशन खूप आवडले आम्हाला आणि ते नेहमी आम्ही डेली म्हटलं ना, डेली आम्ही ग्रँड मास्टरच करतच असतो. पण डेली एक मेडिटेशन आम्ही न चुकता करतच असतो, की वटवृक्ष कधी घ्या, कधी फॉरगिव्हनेसचं घ्या. हे आम्ही करत असतो आणि ते आम्हाला खूपच आवडलेलं आहे आणि त्यातून सगळ्याच्या माध्यमातून एकच आहे, की तुम्ही दुसऱ्यांसाठी करा, स्वतःसाठी करा, त्यात आनंद आहे. समोरच्यासाठी केले की स्वतःसाठी केल्याचा आनंद आहे.
बरोबर.
तर हं.
कारण ती पेरणी होते ना आपली त्या विचारांची, ती ती पेरणी होते.
हो.
जी पेरणी होईल ती आपल्याकडे येणार. जे इतरांसाठी आपण देतो ते आपल्याकडे भरभरून येणार.
अ, हो ना. त्यामुळे ते छान वाटतं आणि अ, ब- दुसऱ्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो आपल्याला, की प्रत्येक जण असं वाटतं, की हां, ह्यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, तर मग आपल्या मनात वाईट जर यायचं ना, आणि त्यांनी असंच म्हटलं असेल, ह्यांनी असंच म्हटलं असेल, तर नाही ती पॉझिटिव्हमध्ये बदलतं. आता या ह्याच्यामध्ये, की कधीच असं दुसऱ्यांबद्दल वाईट काय बोलावं असं वाटत नाहीये.
नाही.
बदलून जातं, आपलं मन बदलतं. हां आणि हे ध्यानाच्या माध्यमातून तर आम्ही शिकलो खूपच असं. आणि प्रत्येक ध्यानच केल्यानंतर आम्हाला खूप असं समाधान, शांत आणि आनंद वाटतो ना, असं डोळे उघडायची इच्छा पण होत नाही. असं वाटतं त्या समाधीतच जातो जाऊया आपण आता त्या. <chuckles> असं समाधीत गेलोय असं वाटतं.
<chuckles>
छान वाटतं म्हणजे खूपच सुरेख अनुभव आहेत हे ध्यानाचे तर.
खरं आहे.
खूप
हां, आणि मृत्यू मृत्यू ध्यान आवडलं छान. हां, कुंडलिनी ध्यान आवडलं आणि मृत्यूचं ध्यान केल्यानंतर एक अनुभव आला, की मृत्यूबद्दल जे आपल्याला स्वतःबद्दल पण भीती वाटत होती आणि दुसऱ्या आपले आप्तस्वकीय आहेत जवळचे ते त्यांच्याबद्दल पण वाईट वाटत होतं ना, वाईट वाटायचं कधीतरी ते पण आता नाही वाटत आहे. आता असं वाटतं, की छान प्रवासाला ते गेले तर वाईट का वाटून घ्यायचं आपण किंवा आपण पण कधीतरी जाणार आहे अशा प्रवासाला. तो आनंदच आहे म्हणजे एक वेगळाच आनंद आहे. तर तो कशाला घाबरायचं? उलट चांगलं आहे. ब्लेस द्यायचे छानपैकी जा पुढचा प्रवास करा. असं म्हणजे हे छान वाटलं. भीती संपली.
अटळ आहे. प्रत्येकाला एक वेळ एका त्या रस्त्याने प्रत्येकाला एक वेळ जायचंच आहे.
हं. आणि त्याची भीती जी वाटायची ना ती संपली. कधी पण वाटतं, की आपल्या मुलांचं काय होणार? आपण आत्तापर्यंत त्यांच्यासोबत आहोत आणि आधार देत आहोत आणि आपण गेल्यानंतर कसं होणार? अजिबात नाही तसं वाटत आता. <chuckles> उलट छान होईल त्यांचं कारण आपण तेवढं पेरून ठेवलंय ना आता.
खूप छान.
तर ते उग उगवून येणारच ना त्यांच्यासोबत ते.
त्यांच्यासोबत उगवून येणारच.
हां, हो आणि मुलं पण आहेत ना, रेकीमध्ये मुलांना पण आणलंय ना आता मुलगी आहेच ग्रँड मास्टर. मुलगा पण डॉक्टर आहे अ, थर्ड पर्यंत केलंय त्यानं रेकीचं. पण त्यामुळे रेकी हा प्रकार सगळ्यांना माहिती झालेला आहे. तर हळू-हळू या गोष्टी पण कळलेल्या आहेत सगळ्यांना. रेकीच्या माध्यमातून.
ऊर्जावान फॅमिली झाली आहे, ऊर्जावान.
ऊर ऊर्जा <chuckles> ऊर्जावान फॅमिली झालेली आहे.
<laughs>
<chuckles> अ, हां ना.
खूप मस्त, खूप मस्त.
दुसरी गोष्ट लिसनिंग पॉवर खूप आवडलं. लिसनिंग पॉवर म्हणजे बघा आतापर्यंत व्हायचं कसं, फोन केला किंवा समोरून कोण बोलत असेल ना, तर आपणच बडबड करायची आधी. पण लिसनिंग पॉवर खरोखर किती छान आहे ते कळालं. आणि सगळ्यांना हे कळावं खरं तर. आपण आपलीच टेप रेकॉर्ड चालू करतो, ती नाही पाहिजे. समोरच्या व्यक्तीला आपण अ, म्हणजे अ, ऐकून घ्यायचं. ऐकून घेतल्यानंतर भरपूर गोष्टी कळतात. मन लावून ऐकल्यानंतर त्यांच्या डोळ्यांचे हावभाव कळतात. खरं बोलतोय का खोटं बोलतोय ते कळतं. आपल्यासाठी किती योग्य आहे, अयोग्य कळतं आणि त्यानंतर आपण रिप्लाय काय द्यायचा ते पण कळतं. हां, त्याला आणि मग आपण काउन्सिलर होतो. थोडक्यात म्हणजे काउन्सिलर पॉवर पण वाढते ना आपली, की उगीचच न न विषय कळता आपण बडबडत बसलो तर आपल्याला उगीचच त्याला ऐकायचंय वेगळं आणि आपण सांगतोय वेगळं.
बरोबर.
तर तसं नाही होत आहे. ही लिसनिंग पॉवर एक त्यातून खूप गोष्टी कळल्या मॅडम. खूपच छान अ, टॉपिक आहे हा. परवा पण तुम्ही आता नवीन बॅचसाठी पहिल्यांदाच घेतलं. मी परत ऐकलं. परत लेक्चर पण ऐकलं अ, ॲपमधलं. छान वाटलं परत परत ऐकायला.
खूप छान. मस्त, बहुत बढिया. <laughs> असाच आनंद, खुशी, प्रेम, यश आपल्या आयुष्यामध्ये असू दे.
<chuckles>
ग्रँडमास्टर एक वेगळं स्वतःमध्ये एक वेगळी ऊर्जा जाणवते आता.
हं.
एक वेगळा होतं त्यापेक्षा आणखी जास्त थर्ड पर्यंत ग्रँडमास्टर नंतर त्यापेक्षा जास्त एक ऊर्जा, एक सकारात्मकता, आपण काही करू शकतो, आपण इतरांसाठी काय करू शकतो, हा एक खूप सुंदर भाव.
हो. हो, खरंच.
या ऊर्जेबद्दल तर काय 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 सांगावं, कुठं कुठं सांगावं, अगदी काळजामध्ये आहे, अगदी इथं आहे, तिथं आहे, तिथं आहे.
खूपच सुंदर. हं.
ऊर्जावान आयुष्य झालं आहे. अगदी अ, काय ऊर्जेसहच जगतो आहे असं झालं आहे.
हो, ऊर्जेसोबतच जगत आहे आणि आपण त्याच ऊर्जेत जगतो, तो जगत होतो पण माहिती नव्हतं ते. माहीत झाल्यानंतर असा आनंद झाला, अरे आपण वयाचे इतके वर्ष घालवले त्याच ऊर्जेसोबत, त्याच ब्रह्मांडात, आजूबाजूला तेच आहे सगळं, पण माहीत नव्हतं. इथंच आहे पण दिसत नाही तसं म्हणतात ना तसं. पण त्याची अनुभूती जी म्हणतात ना ती घेतल्याशिवाय कळत नाही. अनुभूतीच आहे ही, सांगून कळत नाही, फील करावं लागतं, ते महसूस करावं लागतं.
फील करा.
हा, फील करावं लागतं.
<laughs>
महसूस म्हणतात ना ते काही गोष्टी सांगून कळत नाहीत, समजून घ्याव्या लागतात किंवा महसूस कराव्या लागतात. ते तुम्ही अ, शिकवलं आम्हाला आणि ते अतिशय सुंदर प्रकारे शिकवलं आणि ते आमच्या हातमध्ये गेलेलं आहे. खरंच ह्याचा उपयोग आम्हाला अगदी आयुष्याच्या अंतापर्यंत होणार आहे आणि खूप त्यासाठी धन्यवाद तुम्हाला.
हो ना.
खूप खूप धन्यवाद. खरंच.
उषाताई, तुम्ही आपल्या इतर रेकी हिलर्सला काय सांगसाल? एक सल्ला.
इतर रेकी हिलर
आपल्या सर्व परिवाराला तुम्ही काय सांगसाल सल्ला?
हं, रेकी परिवाराला मी एकच सांगेन की सर्वांनी म्हणजे हिथं तिथं शोधत बसण्यापेक्षा सुख आपलं जे सुख आहे, सेवन स्टार लाईफ जर जगायचं असेल ना अ, तर शांती हवी असेल ना तर रेकी करावी आणि ती ग्रँड मास्टर पर्यंत करावी. कारण इथं आल्यानंतरच खरं सुख मिळतं. आता कळतंय ते आपण कशाच्या मागं धावत होतो. आम्हाला रेकीमध्ये आल्यानंतर कळलं की अरे कुठं काय शोधत होतो आपण, होतं तर आपल्या जवळच. तर हे रेकीत आल्यानंतर कळलं आपल्याला. त्यामुळं प्रत्येकाने रेकी करावी, रेकीचं ज्ञान घ्यावं, नॉलेज घ्यावं आणि स्वतःसाठी यूज करावं आणि दुसऱ्यांसाठी दुसऱ्यांसाठी मदत करावी आणि पुण्य मिळवावं. दुसरं काहीच नाहीये. आणि त्यासाठी एक वाटतं की सेवन चक्र हिलिंग वगैरे आता आम्हाला न होतं का नाही मला आठवत नाही आमच्या स्कूलमध्ये, पण शाळेत शिकायला हा विषय असावा. अरे इतका महत्वाचा विषय हा सेवन चक्राचा आणि आतापर्यंत एवढं त्याचं महत्वच माहिती नव्हतं. हे लहान मुलांपासून जर माहिती असलं तर किती छान. तर शालेय विद्यार्थ्यांना ह्याचं नॉलेज मिळावं, कळावं, थोडंफार तरी असावं असं वाटायला लागलं आहे. आणि त्यासाठी हे ज्ञान मिळण्यासाठी रेकी करावी, प्रत्येकाने करावी. कुणाला जर कोणी सांगत असेल रेकी करा जॉईन, तर ते अजिबात नजर अंदाज करू नये, शंभर टक्के ऐकावं. कारण मला माझ्या फॅमिलीत हा अनुभव आला, माझं कुणीच इग्नोर केलेलं नाही, माझ्यावर एवढा विश्वास ठेवला. माझ्या म्हणजे की म्हणजे डॉक्टर भाऊ आहेत, वहिनी आहेत, सगळे मोठेच आहेत माझ्यापेक्षा, एकच छोटा भाऊ आहे मला, पण त्यांनी पण आता ग्रँड मास्टर करतोय तो. पण मी लहान असून माझं त्यांनी ऐकलं की रेकी जॉईन करा म्हटलं, त्यांनी केलं.
आणि ते आज ग्रँड मास्टर लेव्हलला आहेत. माझी फॅमिली ग्रॅ पूर्ण ग्रँड मास्टर आहे आज. तर मग का नाही हे करायचं प्रत्येकाने? म्हणून म्हटलं की प्रत्येकाने ऐका आणि करा. कारण हा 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 जो संदेश जातो रेकीचा ना, तो YouTubeच्या माध्यमातून जातो, मित्रमैत्रिणीच्या माध्यमातून जातो किंवा रिलेटिव्हच्या माध्यमातून जातो. पण काही लोकं नाहीच करत आहेत. पण त्यांना वाटतं हा इतर व्हिडिओ असतील तसे असेल हा व्हिडिओ, पण नाही, हा रेकीचा व्हिडिओ आहे ना, त्यात तुम्ही इंटरेस्ट घ्या. रिलेटिव्ह कोणी सांगताय ना, त्यात इंटरेस्ट घ्या आणि ते करा. फर्स्ट सेकंड थर्ड तरी करा, कारण रेकी काय हे तुम्हाला कळलं पाहिजे आणि तुमच्या लाईफमध्ये रेकी आलं पाहिजे.
बरोबर.
आणि हा आणि हा जो आनंद आहे ना, तो रेकीच्याच माध्यमातून समजतो आणि कळतो आणि मिळतो. हे मला शंभर टक्के खात्री आहे. म्हणून सगळ्यांना हात जोडून विनंती.
आहे. बघा, आध्यात्मिक मार्ग सगळेच बरोबर आहेत, कुठेच कोणीच चूक नाही. प्रत्येक गोष्ट या जगातली बरोबरच आहे. फक्त येथे ज्या टेक्निक आहेत ह्या कमी वेळामध्ये जास्त प्रमाणामध्ये ऊर्जा ग्रहण करण्याची ती टेक्नॉलॉजी आहे आणि त्यामुळे काय होतं तर आपण खूप जास्त प्रमाणात ऊर्जा घेतो.
बरोबर.
जेथे उशीर लागतो तेथे गोष्टी लवकरात लवकर घडून येतात आणि लवकर गोष्टी घडल्यामुळे आपल्याजवळ आता एक तर वेळ कमी पडलाय सगळ्यांकडे, सगळ्यांचं धावपळीचं जग आहे, सगळ्यांकडे खूप वेळेचाच प्रश्न येतो.
हो हो,
मग यामध्ये त्यातल्या त्यात कमीत कमी वेळामध्ये आपण कसं ऊर्जावान होऊ, ह्या सगळ्या टेक्निक्स असल्यामुळे या शिका, आनंद मिळवा.
बरोबर आहे. हो.
आणि उषाताई, तुमच्या आयुष्यामध्ये जसा आनंद आला, तुम्ही अनेकांच्या आयुष्यामध्ये आनंद, खुशी, प्रेम, यश, आरोग्य संपन्नता आणलीत. तुम्ही सुद्धा माध्यम झालात. खरंच तुम्ही खूप छान, खूप धन्यवाद तुम्हाला. आणि ऊर्जा अशीच तुमच्याकडून अनेक लोकांची सेवा होऊ देत, तुमच्या माध्यमातून अनेक लोकांच्या आयुष्यामध्ये आनंद येऊ देत, तुम्ही शोल्डर होऊ देत, तुम्ही इतरांच्या आयुष्यामध्ये मार्गदीपक होऊ देत.
Thank you. खूप खूप thank you madam, तुमच्यामुळं.
Manjushree healing इन्स्टिट्यूट कडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, खूप शुभेच्छा.
हो, thank you, thank you, खूप खूप thank you madam. आणि अजून खूप रेकीबद्दल आणि ग्रँड मास्टर बद्दल बोलायचे आहेत विषय डोक्यात, पण आपण नेक्स्ट नेक्स्ट जेव्हा तुम्ही मला संधी द्याल तेव्हा मी बोलेन. मला म्हणजे खूपच असं बोलायला लागलं खूप वाटतं, असं वाटलं मी काय बोलू, पण आता मला कळलं की माझ्यात किती भरलेलं आहे सगळं हे नॉलेज आणि आता मी काय काय बोलू, किती किती सांगू असं वाटलं. पण दुसऱ्यांना पण संधी दिली पाहिजे. सगळे वेटिंगवर आहेत, <laughs> सगळ्यांना थोडं थोडं बोलायला शिकल म्हणजे संधी देणं गरजेचं आहे.
नाही.
तर त्यासाठी thank you madam. आणि तुमच्या माध्यमातून हे कळेल कळालं मला.
Thank you, खूप धन्यवाद. Thank you.
Okay, thank you.
<laughs> Thank you. आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅम, खूप खूप thank you.